It was fifty years ago, five decades, when nobody talked about Beti Padhao or Beti Bachao.
बहुत खुशी होती है कि ऐसे निर्णय भी बड़े लीडर्स ने अपने परिवार से शुरुआत की और तो इनको ये भी उत्तर देना पड़ेगा कि आज तक महिलाएं ना ही कभी मुख्यमंत्री का पद उन्हें कभी दिया गया, ना ही उप मुख्यमंत्री का पद दिया गया। इन्होंने
There was only one condition my father laid to my mother, that if we have a child, whatever the gender, it can be any, any gender, a girl or a boy, but we are not gonna have more than one child. And I was born, and my father after that did the family planning, not my mother. So you, I really say this, it was fifty years ago, five decades, when nobody talked about Beti Padhao or Beti Bachao. I come from a family, and same is applicable to my friend Kanimozhi. Her mother also chose to have only one child as her parents have had. So we come from these families. You also, oh yeah, Rajaji also has only one child, one daughter. So we are very lucky about, you also have one daughter. This is a great house where we are blessed that in decades we are genuinely liberal. Unless we have a delimitation and census, we are not going to get it, is what I've understood from them.
Yes.
So then what is this special session? To abhi nahi karte, to December mein kar lete. We could have had other discussions. There's drought in this country. Why this special session cannot discuss drought? We could have done, it's hoodwinking.
हम एक लड़की हैं या हम एक चाइल्ड हैं, ऐसा बोलते हुए मैंने अभी कई मेरे मेंबर ऑफ पार्लियामेंट को सुना है। बहुत खुशी होती है कि ऐसे निर्णय भी बड़े लीडर्स ने अपने परिवार से शुरुआत की और हमारे maharashtra में कई आरक्षण जिला परिषद, ग्राम पंचायत जितनी भी हैं उसमें आरक्षण हमें मिला गया है। पर मेरा एक सवाल भी रहेगा सर, कांग्रेस पक्ष ने आज सोनिया गांधी जी ने समर्थन दिया, उन्होंने कहा ये सपना हमारा था, हमने ये बिल लाया था। तो मुझे उनसे भी एक प्रश्न पूछना है कि सत्ताईस सालों में अगर ये आपकी इच्छा थी, आपका सपना था, तो सत्ताईस वर्षों में आप ये पूर्ण क्यों नहीं कर सके? मोदी जी की सरकार को सिर्फ नौ वर्ष हुए, इतनी मंशा अगर स्पष्ट थी तो maharashtra की बात करते समय जब हम आरक्षण की बात करते हैं तो इनको ये भी उत्तर देना पड़ेगा कि आज तक महिलाएं ना ही कभी मुख्यमंत्री का पद उन्हें कभी दिया गया, ना ही उप मुख्यमंत्री का पद दिया गया। इन्होंने ये भी उत्तर देना चाहिए, अगर महिलाओं पे इतना प्यार और विश्वास है तो आज maharashtra में आज तक महिलाओं पे इतना विश्वास क्यों नहीं दिखाया गया? सिर्फ शब्दों में विश्वास, सिर्फ मतदानों के लिए विश्वास। मुझे लगता है महिलाओं का इस्तेमाल आज तक किया गया है मतदानों के द्वारा, पर मोदी जी ने हमारी भावनाएं, हमारी, ऐसा नहीं है कि महिलाओं को आरक्षण मिलेगा तभी हम लड़के पार्लियामेंट में आएंगे, नहीं सर, हमारे ग्रेट लीडर्स ने, हमारे ग्रेट हीरोज ने, सभी ने, don't disturb sir, महिलाओं को बोलते हुए बीच में टोकना आपके लिए अच्छा नहीं है।
Please conclude.
मुझे लगता है महिलाओं के अधिकारों की बात हो रही है तो this parliament has to listen and आपके तरफ से तो ज्यादा सुनना चाहिए जिन्होंने साठ वर्ष राज किया और महिलाओं के सिर्फ मतदान का अधिकार यूज किया, बाकी महिलाओं के लिए कभी कुछ नहीं किया।
Please conclude. Honorable Member Srimati Kavita.
तो मुझे लगता है, yes sir, I am coming to that point only sir.
Honorable Member Srimati Kavita.
Please conclude, please conclude.
President, I have already spoken, madam, you don't have to tell. हम महिलाओं के सम्मान के लिए यहाँ खड़े हैं, महिलाओं ने महिलाओं का अपमान।
Navneet ji.
पवारांवर बाण, सुप्रिया सुळेंना चिमटा, नवनीत राणांनी चढवला हल्ला. महिला आरक्षण विधेयकावर बोलताना अमरावतीच्या खासदार नवनीत राणा यांनी सुप्रिया सुळे यांना टोला लगावला. यावेळी त्यांनी maharashtraत महिलेला मुख्यमंत्री का केलं नाही असा सवाल देखील उपस्थित केला. महिला आरक्षण विधेयकावर बोलताना अमरावतीच्या खासदार नवनीत राणा यांनी पवार कुटुंबियांवर बाण डागले. आधी सुप्रिया सुळेंना चिमटा काढला आणि नंतर उल्लेख न करता थेट शरद पवारांनाच नवनीत राणा यांनी सवाल केला. लोकसभेतील आपल्या भाषणात नवनीत राणांनी महिला आरक्षणाच्या मुद्द्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं कौतुक केलं. लोकसभेमध्ये महिला आरक्षण विधेयकावर लोकसभेत चर्चा झाली. यावेळी नवनीत राणांनी विधेयकाला पाठिंबा दिला. राणांनी काही मुद्द्यांचा उल्लेख केला आणि आपल्या भाषणामध्ये नवनीत राणा म्हणाल्या की आज सगळे चर्चा करतायत की आरक्षण असायला हवे. आम्हा सगळ्या महिलांची इच्छा पण तशीच आहे, आरक्षण मिळायलाच पाहिजे. पण ही गोष्टही खरी आहे की आमच्यापेक्षा जास्त पुरुषांची देखील इच्छा आहे. त्यांचं सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आहेत. महिलांना समानतेची वागणूक दिली जावी अशी त्यांची इच्छा आहे. केवळ भाषणातच महिलांचा सन्मान केला जाऊ नये, तर त्यांना अधिकारासाठी देखील विधेयक संसदेत यायला हवं, म्हणून पंतप्रधानांचे मी आभार मानते. सुप्रिया सुळेंनी चिमटा काढला. तर याच वेळेस विधेयकावर बोलताना सुप्रिया सुळेंनी वडील शरद पवारांच्या काही निर्णयांचा उल्लेख केला. यामध्ये शरद पवारांनी मुलगी असो वा मुलगा, एकच अपत्य जन्माला यायला हवं असा निर्णय घेतल्याचा त्यांनी उल्लेख केला. त्यावरून नवनीत राणांनी चिमटा काढला. खासदार राणा म्हणाल्या, खूप आव्हानांचा सामना करून आम्ही इथपर्यंत पोहोचलोय, पण विरोधी पक्षातील काही नेत्यांनी असंही म्हटलंय की maharashtra आणि बंगालमध्ये आम्ही सर्वात आधी आरक्षण आणलं. मी घरात एक मुलगी आहे किंवा एक मूल आहे असं बोलताना मी माझ्या संसदेतील काही सहकाऱ्यांना ऐकलं. आनंद होतो की मोठ्या नेत्यांनी असा निर्णयाची सुरुवात आपल्या कुटुंबापासून केली. maharashtraमध्ये तर ग्रामपंचायत, जिल्हा परिषद या ठिकाणी महिलांना आरक्षण मिळालंय. माझा एक प्रश्न आहे की काँग्रेसच्या सोनिया गांधींनी विधेयकाला पाठिंबा दिला. त्या म्हणाल्या की हे विधेयक आम्ही आणलं होतं, आमचं हे स्वप्न होतं. मला त्यांनाही विचारायचं आहे की हे तुमचं स्वप्न होतं तर सत्तावीस वर्षात तुम्ही हे पूर्ण का नाही करू शकलात? मोदीजींच्या सरकारला नऊ वर्ष झाली आणि महिलांच्या अधिकारांसाठी हे विधेयक आणलं गेलं, मांडलं गेलं. देशातल्या महिलांना आत्मविश्वास आहे की हे विधेयक मंजूर होईल. देशातील महिलांना कळतंय की मोदींनी मतदानासाठी महिलांचा वापर नाही केला तर अधिकार देण्याचं काम संसदेतून केलंय, असं नवनीत राणा कौर यांनी संसदेमध्ये, लोकसभेमध्ये बोलताना म्हणाल्यात.
तर मंडळी, उल्लेख न करता शरद पवारांना त्यांनी टार्गेट केलाय. त्यावेळेस नवनीत राणा म्हणाल्यात की महिलांचा वापर राजकीय व्यासपीठावर केला गेला, पण त्यांना अधिकार देण्याबद्दल कुणीही बोललं नाही. तुमचे उद्देश इतके नितळ होते तर maharashtraतील राजकारणाबद्दल बोला. जेव्हा आपण आरक्षणाबद्दल बोलतो तेव्हा त्यांना हेही माहिती असायला पाहिजे आणि त्याचं यांनी उत्तर द्यायला पाहिजे की आजपर्यंत maharashtraमध्ये महिलेला मुख्यमंत्रीपद किंवा उपमुख्यमंत्रीपद का नाही दिलं गेलं?